या बातमीचे प्रायोजक आहे ऑप्टिकल पॅलेस, डोळ्यांचा दवाखाना. आमच्याकडे मोफत डोळ्यांची तपासणी केली जाते. तसेच कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी, कॉन्टॅक्ट लेन्सेसचे सुद्धा काम होते. तसेच विविध प्रकारचे ब्रँडेड लेन्स आणि गॉगल्सवर वीस टक्केपर्यंत सूट आहे. तर आजच आमच्या शाखेला भेट द्या. पत्ता मोहम्मदी पेट्रोल पंप समोर. नव्या वर्षाच्या सेलिब्रेशन आड धुमाकूळ घालणाऱ्यांचा पोलिसांच्या वतीने बंदोबस्त करण्यात येईल, असा इशारा पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषदेतून दिलाय. सेलिब्रेशन करताना दारूचा ओव्हरडोस झाल्यास कठोर कार्यवाही करण्यात येणार आहे. याबाबत शुक्रवारी सकाळी हॉटेल, लॉज आणि रेस्टॉरंट संचालकांची बैठक घेऊन त्यांना नियमांचे पालन करण्याची तंबी देण्यात आल्याचे पोलीस आयुक्तांनी सांगितले. नववर्षाच्या स्वागतासाठी शहरात सर्वत्र मोठ्या प्रमाणात पार्ट्यांचे आयोजन करण्यात आले आहे. प्रशासनाने एकतीस डिसेंबरला पहाटे पाच वाजेपर्यंत आयोजनाची परवानगी दिल्यामुळे आयोजक आनंदी आहे. त्यांनी मोठ्या प्रमाणात पार्ट्यांचे आयोजन केले आहे. या आयोजनात मारहाणीच्या आणि छेडखानीच्या घटना झाल्यास पोलिसांची डोकेदुखी वाढते. त्यामुळे शुक्रवारी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस आयुक्त यांनी हॉटेल, लॉज आणि रेस्टॉरंटच्या संचालकांना नियमांचे सक्तीने पालन करण्याचे आवाहन केले. दारूचे सेवन करीत असलेल्या ग्राहकांच्या आणि महिलांच्या सुरक्षेबाबत सतर्कता बाळगण्याच्या सूचना त्यांनी केल्या. दारूच्या नशेत ड्रायव्हिंग करताना अपघात झाल्यास त्याची गय करण्यात येणार नसून महिलांच्या सुरक्षेत कसूर केल्यास त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा इशारा त्यांनी दिलाय. महिला पुरुषांना क्षमतेत प्रवेश देऊन त्यानुसार सुरक्षा रक्षक तैनात करावेत, असे सांगून एजंटच्या घटनेचा उल्लेख करीत त्यांनी अशा आयोजकांना परवानगी देण्यात येणार नसल्याचेही सांगितले आहे. Bureau report, Mahadarpan news, Nagpur.